काय? तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर परी इथं भांडी कोंडी खेळते, तर मी बी तिच्याबरोबर खेळते. तर बघूयात चला कसं खेळते परी, काय मला तर काय माहीत नाही, तर बघू. काय काय बनवणार आहे जेवायला?
तू सांग ना काय खायचंय ती.
मी सांगन ते बनवणार का?
हा.
मला गुलाबजामुन, सोनपापडी, पोळी पुरणाची, अजून काय ग, बालुशाही, अजून अजून पेढा, बासुंदी खाऊ वाटली.
तेलवडे.
हां, वडापाव बी खाऊ वाटलाय.
अगं तेलवडे म्हणलं, तेलवडे.
बरं, तेलवडे बी खाऊ वाटल्यात मला. करते काय?
हा.
हा.
आधी तेलवडे करते, मग मग तिथलं पानं तोडायचं आणि परत करायचं, मग शिजवायचं, मग तळायचं.
अगो बाया, पानाची भाजी असते बाई.
अगं आय गो ग.
बया, मला तर वाटलं खरोखरच करून द्यायला लागली का काय की. हं, खोटं खोटं असतंय बाई.
हा, मग काय हे चालतोय का गॅस?
बया, मला वाटलं खरंच करून द्यायला लागली. आता काय?
तो काय दोन दोन गॅस.
आणि त्याचं सिलेंडर कुठे गेलं?
सिलेंडर काय माहिती.
होय.
I I, ही खराब गॅस आणि नवीन गॅस आहे.
होय.
हा.
आणि भांडी कुंडी कुणी आणली तुला?
ही आपण फेस्टिवल मध्ये.
हं? हं, पुण्याच्या बाबाने आणली ती भांडी कुंडी त्याला लगे फेस्टिवल.
अगे आय, आपण कुठे गेलतो आपण?
टेंभुर्णीतल्या फेस्टिवलला.
हा, आणि तिथनं ही भांडी कुंडी घेतली ती.
होय.
हा गं, I. Mummy, हे मी ह्याच्यात मांडून ठेवले. आता हे सगळं होते, मग तुला देते.
होय.
आई गं, मला टोचलं. चाकू.
करू? काय करू?
काय नाही.
तर मित्रांनो, हे आहे परीचं किचन. इथं बसलेली आहे परी, त्यात अजून भांडी कुंडी आहेत.
ह्याच्यात मी आता
काय बनवायली?
काय खायच्यात?
तू काय बनवायली ती सांग.
तेलवडे.
तेलवडे बनवा मग. लय देखणे जरा होणार आहेत वाटतं का नाही?
आता पीठ ह्याला 7 ते 11.
काय सात?
11, 11 ते असं झाकून घ्यायचं 11 ते.
काय 11 ते म्हणजे भिजू घालून ठेवायचं का?
हा, भिजू घालून तुला परत 11 झाले की मग मग ह्याला
10 ते 11 मिनटं झाकून ठेवायचं का? हं.
आता मी झाकून ठेवते.
हं. आणि पुन्हा काय करायचं?
मग पुन्हा इथं कढई बी ठेवली.
आणि इथं दोन गॅस आहेत आणि तिकडं हाय अजून भाजी आणि ही आहे भाजी.
होय. बर.
आता झाली आता.
जेवायला कवा मिळेल आम्हाला?
आ?
जेवायला कवा मिळेल?
5च मिनिटं लागतात तेलवडी करायला.
बरं, बनवा.
पाचच. आता हलवून घेते.
बनवा बनवा.
जावला द्यायला लागलीस की.
झोप लागली आम्हाला तुमची रेसिपी बघू बघू.
आता 5 मिनिटात ही आज करती.
आणि गॅसला तर तुमच्या सिलेंडर बी नाही.
अगं ही शाय, ह्याचा नाद नाही करायचा, ही तर बंद पडतंय.
आणि ही?
अगं आय, ही तर मॅजिक आहे.
अयो.
आणि ह्याच्या कडी ठेवली न चालू करता चालू म्हणाली होतंय.
अयो.
मग आणि ही बी मॅजिकच आहे. दोन.
चिवडा लाडू बनवणार आहे का नाही तुम्ही?
आई, काय माहिती? काय आलं?
ए, काय करतोय? हा, काय ती बाळ कसं पडलंय? कोणाचं आहे बाळ? हा चिव, कोणाचं आहे बाळ? कोणाचं आहे? कसं तोडलं त्याचा हात पाय. हा, काय दीदी कुठे गेली? हा, दीदी कुठे गेली? आणि इकडं दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे? ए हे चिव्या चिड्या. हो, चप्पल काय करायची? चप्पल. अयो, का करतो? हा, कुठं बाप्पा कुठे आहे आपला? गणपती कुणी आणला? पप्पानी. गणपती कुणी आणला? हां हां ए अयो. ओ पोरगी काय म्हणती? पप्पानी गणपती आणला. तुमचं काय काम चालू आहे?
एडिटिंग चालू आहे का? मला बोलू नको.
हो.
आय अरे पिल्या, मला खरंच जांभळी आली. मी काय नाटक केलं काय? हा.
बघ काय शिजलं असेल.
काय?
कधी शिजलं असेल बघ की.
बर, काय खायचं आता? ईशा, कणीस, कणीस. चला मित्रांनो, ह्यांना देऊ खायला. हो. इकडे गेला का? हो, आरू आली वय.
आई, आरूच्या पायाला कसलं लागले बघ ना.
हा, हो, आरू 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 वय. हा, तू इकडे चल, चल इकडे. ए दीदी म्हणावं. परी, चिड्या परी, काय काय? हे कोंगाडी भाषा कळतंय काय? अयो, पडशील चिव्या.